अक्कलकोट तालुक्यात काँग्रेसला मजबूत करण्यासाठी युवा कार्यकर्त्यांना संधी देणार असल्याची माहिती मल्लिकार्जुन पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
माजी मंत्री तथा काँग्रेसचे माजी आमदार सिद्धराम म्हेत्रे यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देऊन शिवसेना शिंदे यांच्या पक्षात प्रवेश केल्यानंतर तालुका काँग्रेसमध्ये मोठी पोकळी निर्माण झाली आहे. त्यानंतर माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे तथा खासदार प्रणिती शिंदे यांनी अक्कलकोट तालुक्याची जबाबदारी काँग्रेसचे माजी आमदार स्वर्गीय महादेव पाटील यांचे सुपुत्र तथा माजी कृषी सभापती मल्लिकार्जुन पाटील यांच्या खांद्यावर दिल्यानं मल्लिकार्जुन पाटील यांनी थेट दिल्ली गाठून अखिल भारतीय काँग्रेसच्या माजी राष्ट्रीय अध्यक्षा सोनिया गांधी, राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खडगे, संसदेचे विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी, खासदार प्रियांका गांधी तथा भाजपचे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या भेटीचा धडाका लावत अक्कलकोट तालुक्यातील विविध समस्या त्यांच्यासमोर मांडल्या आणि त्याला सकारात्मक दुजोराही मिळाल्याचं अक्कलकोट तालुका काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील यांनी सांगितलं. पक्षश्रेष्ठींच्या आदेशानंच आपण तालुक्यात काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करत असून येणाऱ्या विविध निवडणुकात आपण युवकांना संधी देणार असल्याचं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
काँग्रेस कमिटी अक्कलकोट जुना जे विधानसभा मतदारसंघ होतं त्या मतदारसंघाचं क कार्यकारिणी आज आम्ही या ठिकाणी जाहीर केलं आहे. नवीन चेहऱ्यांना जास्तीत जास्त संधी द्यायचा आपण प्रयत्न केला आहे. युवक लोक प्रत्येक भागातून सर्व जाती धर्मातल्या लोकांचं समाविष्ट करण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे आणि नंतर बाकीचे जे आमचे सगळे बॉडी आहेत त्या बॉडीच्या माध्यमातून इतर लोकांनाही त्यात संधी द्यायचा आम्ही प्रयत्न करणार आहे. येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निमित्तानं जास्तीत जास्त युवक लोकांना जे कोणी पार्टी पक्ष हे सगळं बघून काम करणारे युवक आहेत, युवती आहेत, माता भगिनी आहेत, त्यांना संधी देण्यासाठी म्हणून आम्ही प्रयत्नशील आगामी इलेक्शन किंवा स्था सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये राहणार आहोत. अक्कलकोटची नगरपालिका हे आम्ही आरक्षण अजून व्हायचे आहे. आरक्षण झाल्यावर जसं जसं समीकरणं ज जमतील जुळतील सर्व नेते मंडळींशी चर्चा करून त्या पद्धतीने आम्ही सगळेजण निर्णय घेऊ. आम्ही पण स्वतंत्र तयारी करतो आहे, पण त्यावेळेसचं प्रश्न कसं उद्भवतं किंवा त्यावेळेसचं जे काही परिस्थिती निर्माण होईल त्या अनुषंगाने कार्यकर्त्यांना विचारात घेऊन नेते मंडळींचं ऐकून सगळेजण मिळून त्या पद्धतीने निर्णय घेऊ.
यावेळी मल्लिकार्जुन पाटील यांच्या निवासस्थानी घेण्यात आलेल्या या पत्रकार परिषदेत तालुक्याच्या उपाध्यक्ष, सरचिटणीस, खजिनदार, सहचिटणीस, सल्लागार, कार्यालयीन प्रमुख या पदाधिकाऱ्यांची निवड जाहीर करण्यात आली. या प्रसंगी सोलापूर जिल्हा महिला काँग्रेसच्या माजी जिल्हा अध्यक्षा सुवर्णा मलगोंडा, अरुण जाधव, विकास राठोड, शिवशरण करजगी, शामराव जिंडगे, निशांत कवडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.